आज आपण रुग्णालयात रशियन भाषेत कसे बोलायचे ते शिकणार आहोत. जर तुम्हाला डॉक्टरची गरज असेल तर रशियनमध्ये "Мне нужен доктор" असे म्हणा. "Мне нужен доктор" हे वाक्य रुग्णालयात खूप उपयुक्त आहे. पुढे पोटदुखीसाठी "У меня болит живот" असे म्हणता येईल. जर तुम्हाला पोटात दुखत असेल तर नर्सला "У меня болит живот" असे सांगा. आता औषध कुठे मिळेल हे विचारण्यासाठी "Где я могу купить лекарство?" असा प्रश्न विचारा. रुग्णालयातून बाहेर पडताना तुम्ही फार्मासिस्टला "Где я могу купить лекарство?" विचारू शकता. जर तुम्हाला तातडीने मदत हवी असेल तर "Помогите" असे मोठ्याने ओरडा आणि परिस्थितीत "Помогите" हा शब्द खूप महत्वाचा आहे. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि रुग्णालयात रशियन भाषेत संवाद साधण्यासाठी ही माहिती उपयुक्त ठरेल. रशियन भाषा रुग्णालय संवाद, डॉक्टर, औषध, पोटदुखी, मदत, रशियन शब्द, मराठी.